हे बघ, बघितलं का? हा इथं नारळ, इथे असा कळस केलेला आहे छान मस्त की इथं हळद कुंकू.
लाईट बंद कर यार. काय तुझ्या आईचा ताराचे काय माहिती.
थांबा या पोरांना बोल नका तिथं, तिला झाले ना. तर हे बघ उंदीर, इकडे उंदीर, इकडे बैल, त्यांना देखावा दाखवायचा आहे तो.
तू लाईट बंद करून दाखवू शकते.
हाय पागल बिगल झालं का? हे बघ, बघा रे, चांगलं आहे का रे? आम्ही दगडूशेठ बसवतो. अच्छा, दगडूशेठ बसवतो. कसं देखावा कसा आहे बघ. हा ना रे, त्या काकाचं लगेच ते पहिलेच तर नाही दिवस पाळी करून आले, वर नाईटनी करून आले अजून वर. हे बघ कसा देखावा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you काकू. हा काकाला एक शब्दात गप्प केला. अरे हा ना रे, आणि बघितलं का? चला मग बंद करते लाईट. हा कसं का शीतल? नॉनसेन्स. गणपतीचं डेकोरेशन तर बघू देत नाही पोरांना. नॉनसेन्स कुठला नॉनसेन्स. आईच्या गावात पाणी सोडलं त्याच्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तूच सुख करता तूच दुःख हरता, वार्ता फुलांच्या माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ते माथा. मला काय मजा येते लाईव्ह बघायला. हो माय गॉड, अरे बापरे, मला कायम मजा येते लाईव्ह आला. अरे बापरे, तू नक्की डेकोरेशन खूप छान आहे काकू, धन्यवाद. Thank you बाळा शीतल, thank you. अरे काका असेच करतात ना रे. बरं चला बाबा, त्यांनी रात्रपाळी पण नाही केलेली. हा फक्त दिवस पाळी केली. चला बाबा रात्रपाळी बी नाही केली. रात्रपाळी केली असती असं वाटलं असतं की बाबा हा त्यांनी रात्रपाळी केलेली आणि हा फार थकलाय, हा रात्रभर जागा होता, आता याला झोपण्याची गरज आहे, आराम करण्याची गरज आहे. रात्रपाळी पण नाही, काही नाही, फक्त दिवस पाळी. सकाळी 7ला जायचं, संध्याकाळी 7ला घरी यायचं, सिक्युरिटी गार्डचं काम करायचं. आणि कुशल मी लाईट चालू केला तर मला म्हणतो लाईट बंद कर, लाईट बंद कर, लाईट बंद कर. दिला लाईट बंद करून, मग काय करणार? तुझ सुख करता तुझ दुःख हरता, वार्ता फुलांच्या माळा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ते माथा. किती छान वाटतं ना गणपती 10 दिवस बसतात, खूप छान वाटतं 10 दिवस. असं आपल्याकडे पाहुणा आलेला असतो गणपती बाप्पा. काय आपल्या घरात <coughs> मावशीचा नान करायचा नाही. हा येस येस माय सन, नान करायचा नाही मावशी, हम हे हम. <coughs> तर बाप्पा असे कायम आपल्या घरात त्यांचं म्हणजे स्थान असायला पाहिजे बाप्पांचं, वास्तव्यात असायला पाहिजे ते कायम आपल्या घरात, आपल्या हृदयामध्ये सामील व्हायला पाहिजे त्यांनी, बाप्पांनी. आणि कायम भक्ताच्या घरी यायला पाहिजे. ते वर्षात फक्त 10 दिवस येतात, मन नाही भरत. वर्षातनं 2 वेळेस आले असेल तर मज्जाच मज्जा झाली असती, नाही का? वर्षातनं 2 वेळेस जर आले असते तर खूप मजा झाली असती, खूप म्हणजे खूपच मजा. मावशीचा नांदच खुळा. हा नांद करायचा नाही, नांदच खुळा मावशीचा. डेकोरेशन अगं बाई, ते डेकोरेशनला 2-3 दिवस लागतात ना गं बाळा शीतल. डेकोरेशन करायला 2-3 दिवस लागतात. माझ्या YouTubeला व्हिडिओ आहेत काकी, माझ्या YouTubeला व्हिडिओ आहेत, नक्की बघा. अरे बाळा, मग पारिजात तू एक काम कर, माझे जे व्हिडिओ टाकते ना मी, नक्की बघा, छान वाटेल. अच्छा, मी जे व्हिडिओ टाकते ना, माझ्या व्हिडिओला तू कमेंट कर. माझ्या व्हिडिओला, एखाद्या व्हिडिओला कमेंट कर आणि त्या व्हिडिओला मग मी त्या व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून तुझ्या चॅनलला येईल मी भेट द्यायला. व्हिडिओ बघेल, लाईक करेल, शेअर करेल, सबस्क्रायबर करेल, हां, आणि कमेंट पण करेल. कुठे गेले रे, कुठे गेले सगळे? लगेच टाकून ठेवतो. अच्छा, येस येस, लगेच टाक. कुठे गेले सगळे? 11 वाजले ना बाळांनो, या रे या रे, असे पळत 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 या. 10 लोक होते, 10, 4 जण लाईक करून गेले. हा लगेच टाकून ठेवतो. Yes yes. मी ना पारिजात खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली. हां, खूप दिवसानंतर, त्याच्यामुळे ते लाईव्हवाले येत नाही माझ्याकडे. त्यांनी यायला पाहिजे ना, ते नाही येत. येणे गरजेचं आहे.